नमस्कार मंडळी, तुमचं आमच्या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आमच्या कुंडीतली शेती दाखवणार आहे. तुम्ही हे बघू शकता, इथे काय आलेलं आहे. हे ता हा तांदूळचा आहे. येथे कांद्याची पात उगवून आलेली आहे आणि त्या
कांदा आहे. मुळा.
इथे मुळा उगवलेला आहे. तुम्ही बघू शकता मुळाची पानं. आणि या एकाच कुंडीत ही एक लवंगी मिर मिरची आलेली आहे, तुम्ही बघू शकता, साधी मिरची. आणि याच कुंडीत दुस दुसरीकडे हे तुम्ही बघू शकता, कुंडीत तुम्ही बघू शकता अशा प्रकारच्या ढोबळ्या मिरच्या आलेल्या आहेत.
ढोबळी मिरची.
म्हणजे एकाच कुंडीत दोन प्रकारची वेगवेगळी मिरच्यांची झाडं आलेली आहेत. तर अशी आमची ऑर्गेनिक शेती आहे. आम्ही आधुनिक काळ काळातली शेती करतो. आम्ही कुंडीतच शेती केलेली आहे, तुम्ही बघू शकता. इथे बघू शकता, इथे बघू शकता आम्ही सदाफुलीची सदाफुलीचं झाड लावलेलं आहे. तिक या कुंडीत आधी आम्ही तिळाची शेती केली, त्याला भरपूर वाटीभर तीळ आलते. बघू शकता
हे बघू शकता, हे तिळाचं झाड आहे.
अशा प्रकारे हे जे छोट फळ
हे जेव्हा असे सुकतील तेव्हा यांना असं काढायचं.
याच्यातून तीळ किंवा आपण काढून घ्यायचे. इथून कढीपत्ता कसा टरारून आलेला आहे.
हे बघू शकता, टरारून आला.
आम्हाला कढीपत्त्याची कमीच नाही.
हे बघू शकता तीळ.
तुम्ही बघू शकता किती मोठा कढीपत्ता आहे.
उंच उंच गगनात कढीपत्ता वाऱ्याने फडक. हे बघू शकता, हे गुलाबाचं फुल इकडे पण आहे.
तुळशीचा दंड लावलेला आहे. बघू शकता आम्ही घरच्या घरी कोरफड लावलेली आहे, ती पण खूप आलेली आहे.
हे कोरपड आहे
कोर हा ऊस आहे.
आणि हा ऊस आहे.
लग तुळशीच्या आपण रोज किंवा आठवड्यात नाही एकदा तरी कोरफडीचा गर जो असतो ॲलोवेरा जेल, तो आपण आपल्या डोक्याला लावला पाहिजे, केसांना. त्याच्यामुळे केस दाटतात आणि केसाचे विकार सुद्धा होत नाही. आणि आपण कधीतरी रोज म्हणलं तरी चालेल, कोरफड आणि तुळशी खाल्ली तर एकदम उत्तम असतं, अशी माझी आई सांगत होती.